चलो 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 ग्रामपंचायतीत चलो. सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की आपल्या गावच्या सरपंचांनी मीटिंग घेण्याचे ठरवले हो. चलो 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 ग्रामपंचायतीत चलो. चाल बरोबर, कायच्या निमित्त मीटिंग घेण्याचे ठरवले सरपंच भाऊन? तर आता काय आलं गावासाठी महाबी काही सणवार नाही, काही काही नाही ना, कायच्यासाठी मीटिंग ठेवली अशी अचानक? चला बरं, हम्म चला जाऊनच पाहू, जाऊ तर माहित होईल. चलो चलो चलो.
कुठं चाल म्हणते बाई हे? कायले बोंबलून राहिलं चला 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 करून मॅड झालं काय का?
चलो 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 ग्रामपंचायतीत चलो, ग्रामपंचायतीत चलो. सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की आपल्या गावातील सरपंचांनी मीटिंग घेण्याचे ठरवले हो. चलो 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 ग्रामपंचायतीत चलो.
मीटिंग कायच्यासाठी बापा मीटिंग ठेवली सरपंच भाऊ ना? आता काय म्हणते न काय नाही तर बापा. चाल बरं हो गीता, चाल बरं जाऊन पाहू काय म्हणते तर.
चला हो लक्ष्मीचे बाबा, चला जमतो. काय म्हणते तर सरपंच भाऊ, चला बरं.
अ, जाय ना गीता, तू जाय ऐकून घे. मी आता चाललो मागा इकडे. आता हे बोंबलत होतं म्हणून थांबलो जरासं, काऊन बोंबलून राहिलं पा. चाललो मी का इकडे, तू ऐकून घे जाऊन.
हो चला ना हो तुम्ही संग चला ना, काही पैसे गिसे भेटन तर मग अ, दोन हिशे बरोबर येईन तुमचं आणि माये, अ, तुमचं मग हुकून जाईन ना. चला संग, अ, काय थोडासा वेळ जाईन तर जाईन, जास्त वेळ नाही जाणार. चला मग जा का इकडे.
चलो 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 ग्रामपंचायतीत चलो. सर्व मंडळी, गावकरी मंडळी, बाया माणसं सगळे जण चलो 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 ग्रामपंचायतीत चलो.
गोले भाऊजी कायचं होय, कायच्यासाठी जावं लागते ग्रामपंचायतीत? काय भेटून राहिलं?
अ, या वहिनी ग्रामपंचायतीत या, सांगते सरपंच भाऊ मीटिंग आहे, सगळे लोकांना बोलावलं. या तुम्ही बी ग्रामपंचायतीत, माहित पडन काय त्यासाठी बोलावलं तर. चला पटपट या पटपट. चलो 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 ग्रामपंचायतीत चलो. गावच्या सरपंचांनी मीटिंग घेण्याचे ठरवले हो. चलो चलो चलो.
कायच्यासाठी मीटिंग घेतली बापा? चल बरं पुष्पा जाऊन तो इकडूनच. माय सासू सासरे जातील ना, मग मी बी येऊ काय? अं, मी नाही येत, तुम्ही जात आहे. तसंही माय कोणतं काम आहे, माय सासू सासरे हे कृष्णाचे बाबा बी तर राहीन, तुम्ही जात आहे, जा तुम्ही, मी नाही येत. अहो चाल ना हो पुष्पा, तू बी काय सासू सासरे ना नवरा आहे म्हणून काय तू काहीच नाही काय? चाल तू बी ऐकून घेजो आपल्या कानानं. अं, चला मग ताई पार्वती ताई तुम्ही म्हणता तर. चला मी बी येतो, काय म्हणते तर. हो काही योजनाचं सांगत असेल बाई, काही योजना आली असेल अजून दुसरी कोणती. चाल बरं. काय झालं बापा, कायच्यासाठी बोंबलून राहिले हे दोघंही इकडून तिकडून बापा, उद्या गावभर?
रे ते ग्रामपंचायतीत बोलावून राहिले, ते मीटिंग ठेवली म्हणते सरपंचानं, त्याच्यासाठी बोलावून राहिले गावकरी.
हा तर ते मला बी माहित आहे, टकल्या वानाचे हो, हुशारी नको मारत जा, ते मला बी माहित आहे कायच्यासाठी बोलावून राहिले आता. पण काऊन बापा, काऊन मीटिंग ठेवली, काय झालं असं म्हणून राहिले मी.
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ध्यान देऊन ऐका, कान देऊन ऐका.
चलो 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 ग्रामपंचायतीत चलो.
ग्रामपंचायतीत चलो, ग्रामपंचायतीत चलो. सरपंच भाऊन ठेवली मीटिंग. चलो चलो चलो, ऐका हो ऐका, चलो चलो हो चलो.
अरे एकाच ठिकाणी बोंबलून राहिले काय रे दोघही जण? इकडून तिकडून तू त्याच्या भोंग्यात बोंबलतो आणि तो तुझ्या भोंग्यात बोलावते. हा अलग अलग बोंबला ना. माझ माझ घरापाशी येऊन बोंबलाला दिसते काय तुम्हाला दोघाले इथं?
झालं का बोल्या? मी तिकडून आलो बा, मी पुरं फिरून. तू इकडून झालं का फिरून? झालं का पुरं? चल मग जो ग्रामपंचायती जातं झालं असं तर. झालं विजय भाऊ, झालं माया. मी इकडून तिकडून आलो पुरा फिरून, झालं सगळं, काही नाही वाचलं.
काय होय रे, कायच्यासाठी मीटिंग भरवली? हा सांगा तर खरी. हा पोरं हो. हा इजा हा गोल्या सांगा तर कायच्यासाठी मीटिंग भरवली?
या मोठी आई मीटिंग मध्ये या, मोठे बाबा या तुम्ही बी मीटिंग मध्ये या, माहीत पडते तिथं काय होते तर सांगतेच तिथं सरपंच भाऊ. चला या या पटपट या चला.
कायची मीटिंग ठेवली बापा? हा काही अनुदान भेटत असेल बापा गावाले, हा तर त्याच्या यानं होय. चाल बरं माय जाऊन पोस. तुम्ही चालता का हो? चला नाही तर मग राहू द्या, तुमचं काही काम बी नाही. जा तुम्ही वावरात जा, आम्ही येतो ऐकून काय म्हणते तर मीटिंग मध्ये.
माय कसं काम नाही, मी बी ऐकतो ना जरासं काय म्हणते तो. काही अनुदान की भेटते का काय भेटते, कसं काय भेटते तुला समजन काय एवढं?
हा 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 मला नाही समजन. आम्हाला गाडी घेत आली कागदपत्र करून, एवढा मोठा ठेला चालवतो, घर चालवतो, मला नाही समजणार.
हम्म चालवतो करतो पण तरी नाही तुला एवढं समजत कागदपत्राचं. चल ना मी येतो सोबत थोडंसं, मग जातोच ना वावरात, जाणंच आहे वावरात, काय म्हणते तर ऐकून येतो, ऐकून घेतो ना मी बी.
हा तर चला बा मग चला ऐकून घेऊ.
आले सगळे बाया मंडळी, पुरुष मंडळी आले सगळे. शांत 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 शांतता राखा, शांतता राखा. सगळं सांगतो मी, मी सगळं सांगतो. मी इथं सगळे कायच्यासाठी जमा केलं मी सगळं सांगतो.
हो सांगा बा सरपंच भाऊ, काय लाभ भेटून राहिला आपल्या गावाले? तर कोणती अजून योजना आली का, कोणतं अनुदान आलं तर?
कोणती काही गोरगरिबाची योजना होय काय सरपंच भाऊ? एखादी तरी योजना शेतकऱ्यासाठी काढाव म्हणा, नाही सरपंच भाऊ?
नाही बायासाठीच काढा, चांगलं वाटते.
सांगतो मी सगळं सांगतो, फक्त धीर ठेवा, सगळं सांगतो. योजना, आपला लाभ, अनुदान, प्रत्येक वेळेस काही योजनाच येत नाही. हं? एका वर्षातून दोन साल चार पाच वर्षातून एक योजना येते, एक अनुदान येते. काही प्रत्येक वेळेस अनुदान योजनाच नाही राहत. हं? काही दुसरं बी मॅटर राहू शकते. तर ह्या वेळेनं असं आहे, आपण गावकरी मिळून जे मांगल्य दिवसात जे चोर पकडून दिले ते फरार झाले होते, ते ते पोलीस स्टेशन मधून जेलातून ते फरार झाले होते, जंगलात लपले होते. आठ दिवस पोलिसांनी तपास घेतला पण ते सापडले नाही. आणि अशा चोरांना आपण पकडून दिलो. त्या चोरांना फरार झालेल्या, जेलातून फरार झालेल्या चोरांना पकडून दिलं आपण, म्हणून आपण पोलीस डिपार्टमेंटची मदत केली याबद्दल म्हणून आपल्याला आदर्श गाव पुरस्कार मिळणार आहे.
हो काय मग हे पहा सरपंच भाऊ, तुम्ही पुरस्कार मा रमेशच्या बाबाला द्या, कारण का रमेशच्या बाबाचा जास्त चांगला रोल होता हे हे चोर पकडण्यामध्ये, त्याचा जीव जीवाले धोका होता त्याचा. पुरस्कार भेटन तर रमेशच्या बाबाले, रामलाल भाऊले, सरपंच भाऊ असं सांगता तुम्ही त्याले पोलीस डिपार्टमेंटले, ह्या माणसाले द्या म्हणा पुरस्कार.
नाही नाही बाई, एका माणसाले पुरस्कार नाही भेटून राहिला, आपल्या पुऱ्या गावाला पुरस्कार भेटून राहिला. हम्म
ते तर बरोबर आहे सरपंच भाऊ, गावाला भेटून राहिला, पण चोर पकडण्यामध्ये मेन रोल कोणाचा होता? यायचाच होता ना, मेन रोल यायचाच होता, ते यायलाच भेटलं पाहिजे.
तो कसा काय मेन रोल? रोल सगळ्याचाच होता. आम्ही आठ दहा जणांची टीम होती, सगळ्याचा असा रोल होता. ते प्लॅनिंग केली होती, तशी प्लॅनिंग होती, कोणी एकट्याचा रोल नव्हता याच्यामध्ये बाई.
पण प्लॅनिंग मध्ये सरपंच भाऊ तुम्ही तर अलगच राहिले आणि हेच तर धोक्यात यायचाच जीव गेला होता.
गंगा चुपराय, तो गावाचा पुरस्कार असतो, तो गावाचा, कोणी एकटाचा नाही. मी काही एकटा जाऊन तीर नाही मारलो तिथं.
अं, सरपंच भाऊ पुरस्कार कोणाच्या हस्ते भेटणार आहे मग? कोण देणार आहे पुरस्कार? देवाले कोण येणार आहे आपल्या गावात? का आपल्याला जावं लागते बापा तिथं, जिथं पुरस्कार भेटते तिथं? मग आठ दहा जणच जाण तुम्ही, मग पुऱ्या गावाला काय बोलावलं इथं सांग.
नाही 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 नाही, आपल्याला कुठं नाही जावं लागत. आपल्या गावात आमदार येत आहे, आमदार. हा पुरस्कार जो भेटणार आहे आमदाराच्या हस्ते पुरस्कार भेटणार आहे, समजलं? आमदार येत आहे, आमदार.
मग तर चांगलं स्वागत करायला लागेल.
कल्ला कमी करा, एक एक बोला, एक एक बोला, ऐकू तरी आलं पाहिजे.
सरपंच भाऊ आमदार येते तर मग आमदाराचं स्वागत बी करायला लागेल ना आपल्याला, चांगलं धुमधडाक्या ना, हा मग ते पुरस्कार देतील.
हा बस, मी तसाच म्हणतो. आपल्या गावात पहिल्यांदा आमदार येऊन राहिले. हम्म उद्या अकरा वाजता येऊन राहिले आमदार आपल्या गावामध्ये. तो सगळ्याले मी विनंती करून सांगतो, आपापला एरिया पूर्ण साफसूफ करायचा, चांगला सडा टाकायचा, चांगलं पाणी शिपाचं, चांगल्या रांगोळ्या काढायच्या आपल्या आपल्या घरासमोर, आपल्या मेन रोडवर रांगोळ्या काढायच्या, आपल्या इथं ग्रामपंचायतीत रांगोळ्या काढायच्या. असं गाव म्हणजे असं सुशोभित दिसलं पाहिजे आमदाराले. काय म्हटलं?
अरे बिंदास सरपंच भाऊ बिंदास, एकदम असं स्वच्छता स्वच्छ दिसन आमदाराले आपलं गाव, त्याच्यात काही वांदाच नाही. स्वागत काय ना करायला लागेल सरपंच भाऊ? हा सरपंच भाऊ मग फक्त स्वागतच करायचं का सत्कार बी करायचा? सत्कार करायचा म्हणजे मग शाल आणा लागन, एक शाल देऊन शाल ओढून दे जा असं चार पाच जण तुम्ही, तसा सत्कार करता द्यायचा, आणि आम्ही बाया बाया चार पाच जणी फुलगुच्छ देऊन स्वागत करू.
सत्कार सत्कार कायले करायला लागते? त्यानं काही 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 आपल्या गावासाठी काही मोठं काम केलं होय? सत्कार नाही करायला लागत. फक्त तुम्ही स्वागताले तयार राहायचा, फक्त स्वागतच करजा, फक्त सत्कार की नाही करायचा, स्वागत करायचा, स्वागत. हो बाया मंडळी, चांगले फुलं गिलं जमा करता, चांगले चांगले फुलगुच्छ तयार करता, चांगले आपले मेड अँड हँड, हं हा आपल्या हातानं तयार केलेले गुच्छ त्याले द्यायचे. हा असं त्याचं स्वागत करायचं. ठीक आहे, गाव स्वच्छ दिसलं पाहिजे बस. चला आता उद्या अकरा वाजता येते. उद्या सकाळी उठून पहिले सगळे जण खराटा घेऊन गाव साफ करायला सुरू, त्याच्या बाद रांगोळ्या काढा, त्याच्या बाद ते फुलं गिलं आणा आणि गुच्छ तयार करा आणि असं स्वागत करू बा, जेणेकरून समोर चालून बी आपलं गाव तिथं रेकॉर्ड मध्ये आलं पाहिजे. आमदाराच्या रेकॉर्ड मध्ये आपलं गाव आलं पाहिजे आनंदपूर. आपल्या गावाले समोर बी अजून पुरस्कार भेटले पाहिजे. काय हे एकाच पुरस्कारानं काही नाही होणार, समोर बी आपल्या गावाले पुरस्कार भेटले पाहिजे, असं करा. ठीक आहे बाया मंडळी, तुमच्या हातात आता सगळं.
काय आम्हीच करावं काय बापा सरपंच भाऊ? गावाची सफाई बी, झाडझूड बी, खराटे घेऊन फुलगुच्छ बी आणू, रांगोळ्या बी टाकू, आम्ही स्वागत बी करू, सर आम्हीच करू काय सरपंच भाऊ? काही माणसाले सांगा ना काही, ते काय करतील?
अं, बरं पुरुष मंडळी, तुम्ही उद्या सकाळी उठून पुरं गाव झाडून काढायचा, पुरा गाव झाडून काढायचा, ठीक आहे? एवढं काम पुरुष मंडळीकडे. गाव झाडून झाला त्याच्या बाद बारी आली महिला मंडळीची रांगोळ्या काढायची, ठीक आहे? आणि फुलं गिलं आणा ते बादमध्ये. मग पहिले रांगोळ्या काढून तयार ठेवा, फुलं बी तयार ठेवा, गुच्छ बी तयार करा. नाही तर असं नाही हो झालं पाहिजे आपले आमदार येऊन बसले आणि स्वागताले फुलंच नाही मायबीन. <laughs>
कोण कोण पाच जणी हो मग स्वागत करासाठी?
माया कसं म्हणणं आहे ऐका तुम्ही.
हा बोल.
स्वागतासाठी निवडा नको बाया, कोणी खालचं नाही कोणी वरचं नाही, हा सगळे आपण सारखे आहोत. आणि स्वागतासाठी पाच जणी नसून एकच जण ठेवा, म्हणजे गुच्छ एकच द्यायचा, दहा गुच्छ देत नको बसा. फुलाचा गुच्छ, फुलगुच्छ फक्त एकच बनवा, मस्त असा हेवी वाणी साजरा एकच बनवा. आणि कोण्या एकीच्या हातून आमदार साहेबाले गुच्छ द्या. आणि लागन तर फुलाचा वर्षाव आपण इकून तिकून उभे राहू. आणि जेव्हा येतील का नाही ग्रामपंचायत मध्ये एंट्री जमा होईल आमदार साहेबांची, तेव्हा आपण इकून तिकून उभा होऊन फुलांचा वर्षाव करू सगळेजणी. हा, आणि फुलगुच्छ देवाले एकच जण जावाचा.
काऊन सगळे जणीनं दिले तर नाही चालणार काय?
कायले सगळ्या जणी देत बसता हो, एकाच माणसाले सगळ्या जणी फुलगुच्छ कुठं ठेवतील ते तुमचे गुच्छे, कुठं कुठं ठेवतील? हा चालले मोठे अरे फालतू त्रासून जातील ते गुच्छ घेऊ घेऊ गुच्छवाल्या.
तर एकाच जणीनं देवाचा काय गुच्छ? कोण?
आता पाय ना तूच गंगा, कोण दिलं पाहिजे फुलगुच्छ आमदार साहेबाले, पाय तूच निवड.
मीच निवडू? हम्म, तर मी पा मी कोणाला निवडन हे पा, मी अशानुसार निवडतो बा. आपल्या सिरियल मध्ये मेन रोल आहे, सुरुवातीपासूनचा रोल मेन म्हणून आहे तर ते शांताबाई.
हो, पहिले सगळ्यात पहिले पासून तो रोल शांताबाईचाच आहे, मेन शांताबाईचा आहे समजा,
हाय का नाही बा? म्हणून मी म्हणतो का आमदार साहेबाले फुलगुच्छ तर शांताबाईच्याच हाताने द्यावा, चांगलं बी वाटते, दमदार बी वाटते शांताबाई. नाही नाही हो शांताबाई? अं, चालन ना, तर तुम्ही म्हणता तर देईन मी, काय हरकत नाही मुले, चालन. झालं बा मग इंदिरा, तर तू म्हणतो तसं शांताबाई फुलगुच्छ देईन, आपण सगळ्या जणी फुलाचा वर्षाव करू, जमलं?
हो नाही तर काय तर अजून पाच जणी निवडा आणि सहा जणी सात जणी दोघी जणी मग दोघी जणीचे तोंड लटकन, त्याच्यापेक्षा सगळ्याच जणी होऊन जाते मग. फुलाचा वर्षाव केला का झालं स्वागत. आणि हे म्हणा लागन ना स्वागत गीत, स्वागत गीत कोण म्हणन?
स्वागत गीत का नाही शांताबाईच्या सुनीले म्हणायला लावा, मस्त गाणं म्हणते शांताबाईची सून, मी ऐकली बाई एक वेळा. नाही हो शांताबाई, किती मस्त म्हणते गौरी गाणे.
हो ना, हो मस्त येते तिले गाणे. आ, गौरीले काल तर गुरुपौर्णिमाचे मस्त गाणे म्हणले तिनं, एकच गाणं म्हणलं, मस्त म्हणलं. झालं मग गाणं शांताबाईची सून म्हणन. आणि रांगोळ्या कोण काढन मग?
रांगोया ये ये विमलाताईची सून आणि माई सून तुई सून, या तिघी जणीले रांगोया काढायला लावून द्यायचा नाही काय? झालं मग कामच कोणते आहे, माणसं साफसफाई करून घेतील, सुना रांगोळ्या काढून घेतील, आपण फुलं जमा करू मग नाही, फुलं जमा करून गुच्छ बनवून घेऊ फुलाचे आणि ते वर्षाव करासाठी पाकळ्या करून घेऊ, एवढं काम आपलं.
हं, बस झालं, काय टेन्शन करायला लागते एवढं. लवकर लवकर उठ जा गड्या मग उद्या, आणि लवकरच जाऊ आपण फुलं आणायला. आठ वाजता घरून निघालोच पाहिजे मग फुलं जमा करायला. हा गावात नाही भेटन तर आपल्याला इकडे तिकडे बी जावं लागन. हा नाही तर टाइम नाही झाला पाहिजे सरपंच भाऊ म्हणे तसा, नाही तर बस येऊन जाऊ येऊन जावा आपले फुलंच नाही तयार राहा. तसंच होईन जसं सरपंच भाऊन म्हटलं तसं, तसं नाही झालं पाहिजे. बात चाल जा उद्या. मी तर बाई आता जातो, आता मी पार्लर मध्ये जातो पहिले आणि माझ्या हुलिया बदलून येतो, मस्त चमकून येतो. बस स्वतःलेच रगडाचं समजते कमलाले, दुसरं तर काही नाही. दुसरं काही नाही सांगितलं का बा अशी आयडिया करू तसं करू स्वागत, काही नाही, स्वतःचे रगडाले. मग काय तर मग रगडू नाही तर काय तर स्वतःले. हा आमदार आता सरपंच भाऊ प्रमुख प्रमुख सदस्य गावचे, त्याची बायको कोण हा असं पाहिनच ना, मग बायको बी तर सादरीत दिसली पाहिजे ना सरपंचाची. मग तशी तर सादरीच आहे व कमला तू. हा तो आता केस नाही बिखरत इकडे तिकडे, तरी काय ले तुले घडी सध्या सध्या पार्सल मध्ये जावं लागते. <laughs> काय हो शांताबाई, <laughs> तू बी झाली का विमलाताई सारखी? पार्सल म्हणतो, पार्लर म्हणा लागते, पार्लर पार्लर पार्लर. हो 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 पार्लर पार्लर, ते काय तोंडात येऊन गेलं माय पार्सल पार्लर. तुले कोणता येते हो कमला? पार्लर म्हणून राहिली, पार्लर म्हणा लागते पार्लर. हो हाय तेच पार्लर पार्लर एकच होते. अमाय या ना बेबी बाई, या बसा ना.
अव भेद्रू शांते, मी काय म्हणतो तुले,
काय म्हणता तर बोला ना बेबी बाई.
मी अशी म्हणतो का पा जे चोर गावकऱ्यानं पकडून दिले त्याईनं मा दुकानाची बी चोरी केली, पण अजूनपर्यंत त्याईनं म्हणजे माल एक टाक करून खाल्लं त्याईनं. तर आमदाराले सांगशील काय जरासं असं का ह्या चोराईनं, ज्या चोराईले आम्ही पकडून दिलं म्हणा, त्या चोराईनं ह्या बाईच्या दुक मले माईकडे बोट दाखवून सांगजो ह्या बाईच्या दुकानाची चोरी केली म्हणून, ह्या बाईचं पुरं दुकानच लुटून नेलं, खायखोटा करून फेकलं, अशी सांगशील काय जराशी?
तर आता बेबी बाई चोर तर पकडले गेले, मग आता आमदार काय करणार आहे? हम्म
नाही व, चोर पकडले गेले, पण आमदार जरा आमदाराले काही दया किव येऊन जाईन तर काही अनुदान देऊन देईन, काही म्हणजे काही कायच्यातला फंड काढून बा देऊन देईन मले, गरीब बाई आहे बा असं दुकान टाकाले. नाही तर काही लोन कर्ज बी भेटत असते ना व, कमी किमतीत बायाईले कमी दरामध्ये कर्ज भेटत असते ना, तर तसं कोणतं कर्ज देऊन देईन मले, तर मी मा दुकान डबल टाकून घेईन म्हणतो, दुकान चालू करून घेईन म्हणतो, अशी म्हणतो बा मी. फक्त तू म्हणशील काय?
हो बेबी बाई ते जमते, कारण बायाले अनुदान भेटून राहिलं म्हणा. हो पण बायाची टीम पाहिजे मग बेबी बाई, तशी टीम राहिली का नाही अशी म्हणजे काय बचत गट जसा राहते तेरा जणी एकवीस जणी अशा राहते, तशा बायाले देऊ देते ते अनुदान. तर तुमच्याले तुम्हाला कायच्यात देईन?
आता आपण सध्याच्या बनून जाऊ ना गावातल्याच, जर असं म्हणन आमदार, असं म्हणन आमदार का बा हो असं होऊ शकते, तर आपण गावातल्या चार पाच जणी बारा तेरा जणी हाव बा आम्ही असं बनून जाऊ आणि बस मला देऊन द्यायचा मग अनुदान काही बी आलं तर. मग मी लागन तर किस्त फेडत जाईन, मी दर महिन्याला मी किस्त देईन. फक्त ते एक एक खट्टे मला रक्कम पाहिजे थोडीशी, तर बोलून पाहिजे जराशी आमदाराले काय म्हणते तर.
बरं बेबी बाई, मग आता तसंही मा हस्तेच आहे स्वागत, मी फुलगुच्छ देवाले जाईन का नाही तेव्हाच म्हणन मग त्याइले तशी.
नाही व भेदरू बैताड तोंडे, तवा नको म्हणजो. तू स्वागत करायला जाशील ना तर चांगल्यानं स्वागत करजो, पाया लागजो, ते आशीर्वाद देतीन तुले, तिथं ते गोष्ट नको करजो.
तर मग कधी करन बेबी बाई? मग मग ते स्वागत झालं का मग ते त्याचं भाषण करन देतीन अजून असं तसं, आणि मग सरपंच भाऊ त्याइले गाव दाखवतीन, मग मग मी बोलाचीच राहून जाईन ना.
आता काय टाइमच नाही भेटणार का गावात? जेव्हा घुमन गावामध्ये सरपंच भाऊ गाव दाखवून कन त्याइले, बस तवाच तू एक असा टाइम पाहून गोष्ट काढून घेजो त्याच्याजवळ, नाही तर आपल्या सरपंच भाऊले सांगून देजो, त्याइले म्हणजो क- काढा बा भाऊ सरपंच भाऊ गोष्ट, तर ते काढतीन, त्याच्या तोंडानं अजून चांगलं होईन. तू बी जराशी मिरची मसाला लावू लागजो.
समजलं समजलं बेबी बाई, आता समजलं मला. बरं ठीक आहे, तुमच्या दुकानाची सोय उद्या लागलीच म्हणून समजा. आता आमदाराले उद्या आले आमदार साहेब का मग म्हणतोच त्याइले काही अनुदान काहीतरी द्या बा. ठीक आहे.
चाले हो अं, शांता, चाले दुकान. हा पुरा मालाचा पैसा निघून नफा भेटे जरासा, भाजीपाला तरी होऊन जाय आमचा, चाले जरासा.
ठीक आहे ना बेबी बाई, ठीक आहे, उद्या काढतोच मी गोष्ट, करूच काही ना काही तुमच्या दुकानाचं. थांबा तुम्ही, उद्या येऊ द्या आता त्याइले.
हे पहा शामराव भाऊ, रामलाल भाऊ, हे पहा ह्या गल्लीत जास्त कचरा राहते. ह्या गल्लीत पुऱ्या गावापेक्षा जास्त कचरा ह्या गल्लीतच राहते. काय करावं तो सरपंच भाऊ, त्याची होय ना बा ही गल्ली आपली सीताराम कालिदास त्याची होय ही गल्ली आहे भिंत. हा साफसफाईचा नावाचा बॉम्ब आणि बस कचरा बाया बी कचरा आपल्या अशा झाडझूड करून ह्या अशा लावतात पुऱ्या तिकडे. असं नाही का व्यवस्थित उचलाचा आपल्या उकंड्यावर नेऊन टाकायचा, किंवा आपल्या गावात आता गाडी येते स्वच्छता गाडी त्याच्यात टाकायचा. हो हो काही नाही समजत. बस घरातला भाजीपाल्याचा कचरा झाड झूळ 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 केलं सरकोला तिकडे. असं काम आहे इकडच्या बायाचं. असू द्या, तो बोलण्यात फायदा नाही. तर हे हे गल्ली आपल्याला सगळ्यात पहिले हे गल्ली झाडा लागन. सगळ्यात पहिले उद्या उठून हे गल्ली साफसूफ करायला लागन. ह्या गल्लीतले गोटे कुठे म्हणजे रस्त्यावर गोटे राहिले पाहिजे नाही. हम्म पुरी हे गल्ली एकदम चकाचक करायची आहे. मी तेच म्हणत होतो सरपंच भाऊ, पहिले हे गल्ली साफ करायला लागते, बाकी तिकडे तर जास्त कचरा नाही राहत, साफसूफच राहते. सरपंच भाऊ का तिकडे ढूंढून राहिलो होतो मी तुम्हाला. काहून सीताराम, काहून कायच्यासाठी ढूंढून राहिला होता म्हणजे काय काम पडलं? तो सरपंच भाऊ माय कसं मत होतो, आता आमदार येऊन राहिले आपल्या गावामध्ये नाही काय, पहिल्यांदाच आपल्या गावामध्ये आपले विधानसभेचे आमदार येऊन राहिले. हा तो माय कसं मत होतं बुवा सरपंच भाऊ, बाबा तुम्हाला पटन तो मा मनात गोष्ट आली, मी तुमच्या जवळ आलो बा, मला गरज बी आहे, तुम्हाला पटन तो पाबा.
काय म्हणतो बोलशील तेव्हा समजन ना मले का काय होय तर काय बोलतो का सांगतो मग मी पोटते का नाही पोटत तो. तू सांगशील कानावर टाकशील वार्ता तरीच मला समजन ना, तरीच मला पोटन नाही पोटन. नाही सरपंच भाऊ, गोष्ट अशी आहे का हे पाहता आमदार येऊन राहिले तर माझं कसं मत होतं का तुम्ही त्याच्या कानावर गोष्ट टाका, आमदार साहेबाच्या कानावर गोष्ट साका टाका आमदार साहेबाले, मग मी त्याच्यानंतर मी रिक्वेस्ट करतो. फक्त तुम्ही गोष्ट टाका आणि गोष्ट काढा, मग मी रिक्वेस्ट करतो. सरळ सरळ बोलणार आहे बा, कायच्या बद्दल गोष्ट टाका लागते? रामलाल भाऊ मी बोलून राहिलो ना, बोलून राहिलो ना मी सरपंच भाऊ सोबत बोलून राहिलो ना मी. तर बोलून राहिलो तर कसा बोलून राहिलो? डायरेक्ट बोल, डायरेक्ट. पहा बा पटन तो कानावर गोष्ट टाका, काय होय इनडायरेक्ट बोलणं? तर डायरेक्ट बोला काय होय तो. बोलतो बोलतो मी डायरेक्टच बोलतो मी. तो सरपंच भाऊ मी कसा म्हणतो, तुम्ही आमदार साहेबाच्या कानावर गोष्ट टाका, अशी गोष्ट टाका की असं म्हणा येईल आमच्या गावात चक्की पाहिजे, हं? आमच्या गावात दळण चक्की पाहिजे आणि माघारी पाहिजे, माघारी सीताराम फुसके, सीताराम फुसकेच्या घरी चक्की पाहिजे. तुम्ही फक्त एवढी गोष्ट टाका, चक्की पाहिजे, अनुदानामध्ये चक्क्या भेटत असते, मी ऐकलो चक्क्या भेटत असते, तर चक्की भेटली म्हणजे मी मा घरी चक्की लावतो, सगळा खर्च मी करतो आणि बिल गिल सगळं मी करतो, ठीक आहे. ते तुझ्या घरी कसं काय येणार रे भाऊ? आता अनुदानाची चक्की असली म्हणजे ते पुरे गावाले अनुदान अनुदान राहते ते, त्याचा पैसा तुला एकट्याला नाही खावायला भेटणार, तुझ्या घरी ठेवून तरी ते मंडळात जमा करायला लागेल तो पैसा. तुम्ही चुप राहा ना व रामलाल भाऊ, चुप राहा तुम्ही. मी म्हणून राहिलो, मला गरज आहे ना. आजपर्यंत कोण म्हटलं का चक्कीचं? म्हटलं काय नाही ना. आता मी म्हणून राहिलो तर कायले बोटं घालून राहिले मधामध्ये? मी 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 कायले बोटं घालून राहिलो बे? बे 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 नाही म्हणायचं म्हणजे काय बे नाही म्हणायचं, पोट्टा नाही हो मी बे म्हणाले, एका पोरीचा बाप हो, चौथीत आहे माय पोरगी चौथीत, बे कोणाले म्हणून राहिला तू? मी ना तू नात्राचा हो, मग तू कायले म्हणतो तू मले? हा तुम्ही म्हण, तुम्ही तुझ्यासारखे ले तुम्ही म्हणू. ए झालं असाल, अरे काय होय झालं असाल. रामलाल भाऊ उभी राहणं. सरपंच भाऊ काय म्हणजे उभं करता तुम्ही? गावाला अनुदान मागते आणि स्वतःच्या घरासाठी मागते. हा तो चक्की अनुदान भेटते ते गावासाठी भेटते, याच्या घरासाठी भेटन काय ते पैसा? ह्या खाईन काय? एवढंच एवढी शोक आहे, एवढंच गरज आहे तर स्वतःचा पैसा लाव म्हणा आणि चक्की घेऊन ये म्हणा. आमदाराले अनुदान कायले मागते म्हणा? मी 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 फेडून देईन तो पैसा, हो मी फेडून देईन पुरा पैसा. अनुदान दिल्यावर तू कुठं फेडशील तो पैसा? कुठं फेडशील फपर घेऊन? ए अल्फा, ओय झगडा नको करा. सरपंच भाऊ आपल्याला चक्की पाहिजे पा, आपल्याला चक्की पाहिजे. तुम्ही उद्या आमदार साहेब आले की तुम्ही गोष्ट काढा, मी मग सगळं बोलतो, सगळं महाती राहीन, चक्कीचा व्यवहार महाती राहीन, समजलं काय? आताच सांगतो, मंदात बोटं घालायचे नाही, गोष्ट मी काढलो माप अशीच राहीन. हो कोणते काऊन घालायचे बोट? गावाचं अनुदान व्हायचं, गाव पुऱ्या गावाला लाभ घेतला पाहिजे. तुला तुला एक त्याले काऊन? हे पाय रामलाल भाऊ, वयाचा लिहाज करतो म्हणून, नाही तर आता कान पिरगळलो असतो. घे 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 पिरगळ, घे पिरगळ बरं, घे बरं. हा ना हो रामलाल भाऊ काय तुम्ही बी.